संदर्भातली. Uddhav Thackeray 4 दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते आणि आजही त्यांनी तिकडच्या शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार टीका केलेली पाहायला मिळते. Notebandi करणाऱ्या Mahayuti ची आता Vote bandi करा असा हल्लाबोल आता उद्धव ठाकरेंनी केलेला आहे आणि सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोपही उद्धव ठाकरेंनी केला आहे. दौऱ्याच्या चौथ्या आणि शेवटच्या दिवशी Parbhani आणि Jalna या दोन ठिकाणच्या शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आहे.
लाईव्ह या जरा थोडं हा बाईट चालू होण्याची तो इथला चालू आहे आता लाईव्ह वरचा. हा या लवकर टाका.
आणि तिकडे गेल्यानंतर दुकान बेपत्ता, म्हणजे काहीच नाहीये तिकडे, काही नाहीच आहे, पण तरी नावं रजिस्टर झालेत.
थोडासा आवाज घरी.
आता ही नावं शोधायची कोणी? प्रत्येकाने एक जर का काम केलं, खैरे साहेब तुम्ही आता जे सांगितलं की उद्यापासून दौरे सुरू करा, म्हणजे काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. प्रत्येकाने आपापल्या विभागातली मतदार यादी ही पहिली मागून घ्या. आता मला वाटतं काही दिवसामध्ये ती महापालिकेची जाहीर होईल, मग त्याच्यावरती सूचना, हरकती या सगळ्या गोष्टी जाहीर होतील. शहरामध्ये पहिले या गोष्टीकडे लक्ष द्या की मतदार यादीमध्ये घरोघरी जाऊन तोच मतदार राहतोय की नाही हे चेक करा. कारण आपल्या देशामध्ये एक असं उदाहरण दाखवलं परवा राहुल गांधींनी, एका महिलेचं.
पुढची.